कसे तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही करणार आहोत होको आईस्क्रीमचा, काय करणार आहोत?
काय
होको आईस्क्रीम आम्ही टेस्ट करणार आहोत. करायची ना टेस्ट? आम्ही खूप जण होको आईस्क्रीमचा बनवतात, आम्हाला पण बनवायचा होता व्हिडिओ. तर कसं म्हणजे पहिले तर मिळतच नव्हते जाम, आणि डोंबिवलीला कोण जाईल आणायला, त्यामुळं इथंच आम्हाला भेटले. आणि आता आम्ही होको आईस्क्रीमचा रिव्ह्यू दाखवू आणि अंशू पण टेस्ट करा, मी पण टेस्ट करेन आणि सांगू आपण. करायचा ना टेस्ट? हा, अरे होतो. चला चला आता. तर एवढ्या आम्ही आईस्क्रीम आणल्या होकोच्या, आणि अजून बरेच फ्लेवर आहेत, बरेच आहेत, पण आम्हाला भेटल्या नाही, त्यामुळे आम्ही आता एवढ्यातच काम करू. तर आता आम्ही याचा करणार आहे टेस्ट आणि देणार आहे रिव्ह्यू. कसे आहेत म्हणजे द्यायचा ना रिव्ह्यू. तर बघा एवढा आम्हाला आईस्क्रीम भेटला. तर आता किती कुठले कुठले आईस्क्रीम भेटलं पहिले मी तुम्हाला सांगते. तर पहिले बघा याचं खोललं, आता ह्यो कुठलं आहे? Hazelnut mud side, यो आहे hazelnut mud side,
Hazelnut mud side, naughty chocolate, naughty
Nutty.
nutty chocolate. थोडा अंशूकडे पण कर कॅमेरा. बिग केक सँडविच आहे, केक सँडविच यो अमूलचा पण आपण खातोच केक सँडविच.
ही आमची आमची आईस्क्रीम.
यो जम्बो चॉकोबार, जम्बो चॉकोबार आता बघू कसा लागतो
डार्क चॉकलेटचा कोन,
ना. अजून ही आमची आईस्क्रीम मेन म्हणजे हीच खायची होती, कारण याच्यात सेम मँगो सारखा लागतो बोलतात आणि आंब्यासारखी दिसते ही.
पाणी दोन आहेत.
तर बघू आता कशी दिसते.
काढली.
योगे
बॉस बॉस बार.
बॉस बारी कॅन्डी आहे, मँगोची कॅन्डी, आईस कॅन्डी आहे मँगोची ना. एवढ्याच भेटल्यात कटकन. तर एवढ्या आम्ही आईस्क्रीम आणल्यात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आईस्क्रीम आणल्यात. तर आता टेस्ट करायची, करायची ना अशी टेस्ट. चल अंशू पहिले तू कुठली टेस्ट करायची तू सांग. चल आता पहिले पॅकेजिंग तर मस्त आहे, सगळ्यांच्या पॅकेजिंग मस्त आहे. वाव काय हे बघा मस्त पॅक, मेन पॅकेजिंग मुलंच म्हणजे बघूनच माणूस घेतो. हे बघा चला आता खाय खाऊन बघायची कुठलीही आता हेझलनटची. बघ आता टेस्ट कर कशी लागते बघ.
धन्य.
जास्त थंड आहे, फ्रीज मधून काढले म्हणजे वाटतं ना असं, म्हणजे खाऊशी वाटतं का, चांगली वाटते का?
बघू.
चांगले चॉकलेट.
हेझलनटची पण हेझलनटचा काय टेस्टच नाही ना, काही टेस्ट येत नाही पटकन. तर आता अंशू कशी लागली आईस्क्रीम? ओके होती ना, एवढी पण खास नव्हती. तर आता माझी बरी, आता मी कुठली खाणार, आता मी बघू, मी खाते. चल जम्बो चाकोबार कर कर बघू आता ही कशी लागते. अरे तुटतच नाही, तुटली पटकन. आता याला जम्बो चाकोबार कशाला नाव दिलं काय माहित नाही, तर नॉर्मली चाकोबारच आहे. त्याचा टेस्ट बघू. नॉर्मली आपला चाकोबार लागतो तसंच लागते. बघ अंशू, तू खाऊन बघ कसं लागतंय. नॉर्मल चाकोबार चाकोबार केला कशात. तर आता दुसरा पण आम्ही ट्राय ट्राय केला. आता बारी तिसऱ्या, आता अंशूची बरोबर आहे. अंशू तुला कुठला पाहिजे? चाकोबार. आता बघू चाकोबार कसा लागतोय.
मेल्ट झालं.
हम्म, थोडासा फ्रीज मध्ये ठेवायला लागेल.
हम्म.
कसा लागतोय?
टेस्ट करतात.
हम्म,
मेल्ट झालं.
Chilli dark chocolate ice cream with wafer biscuit, म्हणजे त्याच्यात थोडासा केक केकचा पण फ्लेवर येतोय. असं वरतून स्पंज पण लागतोय, केक आहे, पण ह्यो चांगला लागतोय.
केकच लाग.
म्हणजे त्या दोघांपेक्षा ह्यो चांगला मला आवडला. ज्यांना डार्क चॉकलेट आवडतो त्यांना आवडत. तर आता माझी बारी आली. आता चॉकोबार तर मस्त लागला. आता मी ह्यो ट्राय करते होको आईस कॅन्डी.
बॉस.
कुठल्या फ्लेवरची?
मँगो.
मँगो फ्लेवरची आईस कॅन्डी. तू करतो ट्राय?
हम्म.
तू करतो? थोडेसे तर मेल्ट झाले तरी एसी चालू आहेत. थोडीशी मेल्ट झाले आता, गरमी आहे ना, एसी पण चालू आहे तरी मेल्ट कसे झाले का म्हणे. सेम आंब्यासारखी लागते. म्हणजे आंब्याचे सीझ ऑफ सीझनला जेव्हा आंब्याचा सीझन नसतो तेव्हा या खायचं नाही का. बघ कशी लाग
हम्म.
आंब्यासारखी लागते ना, मस्त लागते.
आंब्यासारखीच लागते.
तर आता आहे अंशूची बारी. आता मी मँगो कॅन्डी केली, आपली टेस्ट केली. अंशू आता तुला कुठली करायची?
नक्कीच.
यो कर, यो कर पाहिजे. बिस्किट काय आहे? नाव काय?
Cake sandwich biscuit cookies and cream.
Big cake sandwich cookies and cream. बघू आता हे कसा लागल.
करतो.
कुठला कुठला मेल्ट झाले ना.
हम्म.
तर ही आईस्क्रीम तर अंशूची फेवरेट आहे, म्हणजे कुठल्या पण कंपनीची आणून आम्ही खातो ही केक सँडविच.
झाले.
बघ टेस्ट करून कशी लागते. बिस्किट आणि आईस्क्रीम ना चांगली लागते ना.
हम्म.
तर ओके, ही आईस्क्रीम चांगली आहे.
बिस्किट सारखा लागतो.
लागते आईस्क्रीम
वरती केक आहे आणि बिस्किट सारखं क्रीम.
म्हणजे बिस्किट आणि आईस्क्रीम मिक्स आहे कॉम्बिनेशन. तर आता आम्ही करणार आहे ही, आणि ही लास्टला आम्ही करू. या आम्ही चार आणल्यात, चौघांना चार, पण आता दोनच आपण दाखवतोय. आणि लास्टला ही करणार आहे आम्ही आमची, कारण मेन हीच व्हायरल झालेली आहे जास्त. तर आता आम्ही ही ही करतो होको नाही होकोची नटी चॉकलेट.
नटी चॉकलेट.
बघून तर बघा पॅकेजिंग म्हणजे मस्त वाटतं. मेल्ट झालं बघा, पॅकेजिंग बघा मस्त वाटतं. नटी चॉकलेट म्हणजे त्याच्यात जास्त करून ड्राय फ्रुट्सच आहेत. कशी लागते?
वरची कोटिंग आहे फक्त, आतमधनं व्हॅनिलाच आहे.
हम्म आतमधून ते व्हॅनिला दिलंय ना, वरती फक्त नट्स काजू बदाम आपल्या दिल्यात ना, काहीतरी नाव दिलंय. ही नाही आम्हाला आवडली. हम्म तर आता मेन होकोची आईस्क्रीम मधला हा आहे आमची मँगो आईस्क्रीम. तर चला आता आम्ही दोघा ट्राय करतो आणि दोघा सांगू आपण कसं आहे. चल खोलून पहिले त्याची पॅकेजिंग दाखवते. पॅकेजिंग पण मस्त दिली ताई. It's mango ice cream because your tasty ice cream. हे बघा बॉक्स पण मस्त आणि बघा पण म्हणजे सेम आपण पॅकेजचे आंबे आणतो ना तशी थोडीशी हे झाले.
आतमध्ये लिहिलं it's mango or ice cream because both taste same.
आणि सेम मँगो सारखं इकडे दाखवा, मँगो सारखा बघा. मँगोला पण कसे असे दोन तीन शेड असतात, सेम माझा मँगो सारखा आलाय. तर आता टेस्ट करूया.
इथे लिहिलं पण it's mango.
अंशू चमचे काय, Anshu आधीच चमचे घेऊन बसलाय.
ह्याच्या त्याच्या
चमचा अंशूला चमचा दिलाय. चल आता टेस्ट करूया. अंशूला आधीच चमचा आणून ठेवला. तू खा, मी पण खाते. कसं आहे बघू.
व्हाईट चॉकलेट वेगळी काय
हम्म सेम मँगो खाल्ल्यासारखं वाटतं ना. बघ सेम आंबा खातोय ना आपण तसा वाटतंय. आणि व्हाईट चॉकलेट आहे, मला माहिती आहे व्हाईट चॉकलेटचा, आणि त्याला कलर दिलाय, पण सेम आंबा खाल्ल्यासारखाच वाटतंय.
व्हाईट चॉकलेट वरचा
कसं वाटतं अंशू?
आंबाच आहे.
आंब्यासारखा म्हणजे आंबा खाल्ल्यासारखाच फिलिंग येते. तर मस्त आहे. हम्म तर आम्ही सगळ्या होकोच्या आईस्क्रीम ट्राय केल्या आणि सगळ्यात आम्हाला म्हणजे ही आवडली.
सगळ्या नाही जेवढे भेटले.
हा हा म्हणजे जेवढ्या भेटल्या तेवढ्या आम्ही ट्राय केल्या आणि आम्हाला आमची मँगो आवडली आणि एक बिस्किटची पण आवडली.
बिस्किट आणि कोन.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
तुला कुठले कुठले आवडले अंशू आईस्क्रीम? मला कोन ती बिस्किटची आणि ही.
आणि बिस्किटची दही. तर अजून तुम्हाला असे फूडचे म्हणजे कुठले ब्लॉग आवडले बनव म्हणजे तुम्हाला वाटेल का मी बनवावा, फूड मध्ये काय ट्राय करावा, तर नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाय.
बाय कर. बाय.
हम्म.